आम्हाला या राखीची आण आहे, काही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही, फडणवीस. लाडकी बहीण योजना बंद करा अशी मागणी घेऊन काँग्रेसचे लोक कोर्टात गेलेत. आमच्या लाडक्या बहिणींची योजना बंद करण्यासाठी काँग्रेसचे नेते अनिल वडपल्लीवार गेले आहेत, जे काँग्रेसचे निवडणूक प्रमुख होते. यांनी 1 रुपया पीक विमा योजना आणि लाडकी योजना बंद करण्याची म्हणून कोर्टात याचिका दाखल केली आहे. आम्ही या विरोधात कोर्टात चांगला वकील उभा करून लाडकी बहीण योजना सुरूच राहील याची व्यवस्था करू, असं उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. आम्हाला या राखीची आण आहे, ही योजना आम्ही कधीच बंद पडू देणार नाही, अशी गर्जना devendrafadnavis यांनी नागपुरातील एका कार्यक्रमात केली आहे.
लाडकी बहीण योजना बंद करा आणि या सगळ्या योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत, उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत आणि त्यांनी पिटिशन दाखल केली आहे. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? हे तेच आहेत जे त्या ठिकाणी नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते, जे त्या ठिकाणी विकास ठाकरेंचे निवडणूक प्रमुख होते, जे सुनील केदारांचे राईट हँड म्हणून या ठिकाणी म्हणवले जातात. आज त्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली आणि सांगितलं या सगळ्या योजनांवर फार पैसा खर्च होतोय आणि म्हणून या योजना बंद करा. सांगा, बंद करायच्या का? जरा तुम्ही सांगा, बंद करायच्या का? या योजना बंद नाही करायच्या आहेत, पण हे लोक या ठिकाणी कोर्टात गेले आहेत. पण माझ्या बहिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जोपर्यंत तुमचा देवा भाऊ या ठिकाणी आहे, अरे हायकोर्टामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा करू. आम्हाला या राखीची आण आहे, काही झालं तरी या योजनेवर स्थगिती येऊ देणार नाही. त्याकरता प्रयत्नांची शर्त करून आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये केस लढवू. पण भगिनींनो, यांची नियत समजून घ्या. आज कुठे बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला लागले तर लगेच यांच्या पोटात दुखायला लागलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.